गावातला निवांत शिवार, शांत पाणी आणि विश्वासाच्या नात्याचा दाहक विश्वासघात. एका निष्पाप स्त्रीने घरातील माणसावर विश्वास ठेवला, पण हाच विश्वास तिच्या आयुष्याचा शत्रू ठरला. पतीपेक्षा मोठ्या दिराच्या जाळ्यात अडकलेली आशा आणि वासना, पैसा व संशय यांच्या भयानक खेळात तिला गमवावं लागलं स्वतःचं आयुष्य. आज आपण पाहणार आहोत बुलढाणा जिल्ह्यात घडलेली अंगावर काटा आणणारी ही खरी घटना, जी दाखवते की वासनाधीन मनुष्य नातं, संस्कार आणि विश्वास या सगळ्यावर पाणी सोडून नाश कसा करतो. नात्याला काळीमा फासत मोठ्या दिरासोबत शेताच्या बांधावर सतत 8 तास शारीरिक संबंध, नंतर घडले भयंकर. वासनेची आग माणसाच्या मनाची, संस्काराची, नात्याची आणि विश्वासाची राख करते. असं असलं तरीही कितीतरी संसारी स्त्री पुरुष वासनेच्या आहारी जातात आणि आयुष्याची राख करून घेतात. बुलढाणा जिल्ह्यात घडलेल्या या घटनेत याचेच विदारक दर्शन घडले. त्या दोघांचे दीर भाऊजाईचे पवित्र नाते होते. दोघांचेही सुखी संसार, दोघांचेही जोडीदार अत्यंत साधे सरळ होते. शिवाय लहान मुले होते. संसार सुखात चालला असतानाही मोठ्या दिराने लहान भाऊजाईशी अनैतिक संबंध जोडले. हे अनैतिक संबंध दोघांसाठीही घातक ठरले. तिचा खून करून त्याने मृतदेह गाळात दाबून टाकला. पण गुन्ह्याला वाचा फुटतेच तो मृतदेह पाण्यावर तरंगू लागला आणि पोलीस तपासामध्ये या गुन्ह्याचे रहस्यमय उलगडले. मरणारा मरून जातो आणि मारणारा गजाआड जातो, पण दोघांचे कुटुंब मात्र धगधगत्या ज्वालामध्ये आयुष्यभर होरपळत राहते. याचे दर्शन घडवणारी ही धक्कादायक घटना घडलेली आहे. ही सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रविवार दिनांक 29 जून रोजी सकाळी 11 वाजता पेरलेले शेत निघाले की नाही ते पाहण्यासाठी आशा गायकवाड पती किशोर आणि मोठे देर मधुकर यांच्यासोबत शेतात आली होती. शेत बघितल्यावर दुपारी 1 वाजता दरम्यान दूर बकऱ्या चारणाऱ्या पतीस हातानेच घरी जात असल्याचा इशारा करून आशा घराकडे निघून गेली. मात्र संध्याकाळ झाली तरी आशा घरी न पोहोचल्याने लहान मुलगी रडत होती, तर मोठा मुलगा आईचा शोध घेत होता. संध्याकाळी 4 वाजता घरी बकऱ्या घेऊन आलेल्या किशोरला पत्नी घरी आली नसल्याचे समजले. त्याने परत शेतात तिचा शोध घेतला, पण ती सापडली नाही. त्यानंतर आशा माहेरी आली का असा कॉल करून त्याने तिच्या माहेरी विचारणा केली. मात्र आशाचा पत्ता लागत नव्हता. म्हणून दुसऱ्या दिवशी किशोरने पत्नी आशा गायकवाड नायगाव तालुका चिखली येथील शेत शिवारातून बेपत्ता झाल्याची तक्रार अमडापूर पोलीस स्टेशनला नोंदवली. पोलिसांनी बेपत्ता आशाचा शोध घेण्यास सुरुवात केली. तसंच नातेवाईक, पती, माहेरचे मंडळी युद्धपातळीवर शोध घेत होते. मात्र सर्वांच्या पदरी निराशा पडली होती. आशा नेमकी कुठे गेली असावी याबाबत गावात वेगवेगळ्या शंका व्यक्त करण्यात आल्या होत्या. आशाचा शोध सुरू असतानाच रविवार दिनांक 6 जुलै रोजी दुपारच्या सुमारास पेन टाकळी प्रकल्पाच्या पाण्यात एका महिलेचा मृतदेह तरंगत असल्याची खबर वाऱ्यासारखी नायगाव परिसरामध्ये पसरल्यामुळे एकच खळबळ उडाली. आदमापूर पोलिसांनी माहिती मिळताच ठाणेदार निर्मळ सहकाऱ्यांच्यासह घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी परिसरातील नागरिकांची तुफान गर्दी होती.
पाण्यात एका महिलेचा मृतदेह तरंगत होता. मृतदेह कुजल्याने उगून उग्र वास येत होता. पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने मृतदेह पाण्याबाहेर काढला. मृतदेह आशा गायकवाडचा असल्याने नागरिकांनी ओळखले. पोलिसांनी घटनास्थळ पंचनामा आणि इतर कायदेशीर कारवाई पूर्ण करून मृतदेह शवविच्छेदनासाठी चिखली येथे पाठवण्यात आला. मृतक आशा गायकवाडने आत्महत्या केल्याची कुजबूज होऊ लागली होती. तिने आत्महत्या का केली असावी याचे तर्क लावले जात होते. दुसऱ्या दिवशी नायगाव येथे मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तिच्या भावाने अमळापूर पोलीस स्टेशनला मृतक आशाला सासरची मंडळी घर बांधण्यासाठी 30,000 रुपये घेऊन ये म्हणून तगादा लावत होती अशी तक्रार दिलेली होती. परिस्थिती बिकट असल्याने आम्ही पैसे देऊ शकलो नाही. पैसे न मिळाल्याने तिच्या सासरच्या मंडळीने तिचा छळ केल्याने तिने कंटाळून आत्महत्या केल्याची फिर्याद त्यांनी दाखल केली. पोलिसांनी आशाचा पती, सासरा, सासू, मोठा दीर यांच्यावर आरोप क्रमांक 205 कलम 108, 85, 35 भारतीय न्यायसंहिता 2023 अन्वये गुन्हा दाखल करून सर्वच आरोपींना तात्काळ ताब्यात घेण्यात आले. त्यांना घटनेबाबत विचारणा केली असता आपण कधीच आशाचा छळ केला नसल्याचे ते सांगत होते. त्यांच्या चेहऱ्यावर भीतीचे सावट असले तरी अपराधीपणाचा भाव नव्हता. मात्र याला आशाचा मोठा देर मधुकर गायकवाड अपवाद वाटत होता. त्याच्या चेहऱ्यावर भीती आणि अपराधीपणा ठाणेदार निर्मळ यांना दिसल्याने त्यांच्या मनात वेगळी संशयाची पाल चुकचुकली होती. त्याने गावातून मधुकरबाबत गोपनीय माहिती घेतली असता आशा आणि मधुकर यांच्यात फारच लगट होते. आशा पतीपेक्षा मधुकरच्या दुचाकीवरून जास्त फिरायची अशी गोपनीय माहिती मिळताच ठाणेदार निर्मळ यांनी मधुकरला पोलिसांच्या विशिष्ट मेनूचा खास पाहुणचार दिला. मग मात्र मधुकरच्या मधुर वाणीतून त्याने केलेल्या पापाचा घडा बाहेर पडला. आशाने आत्महत्या केली नसून तिचा आपण खून केल्याचे त्याने सांगताच पोलीस अवाक झाले. आशाची बेपत्ता आत्महत्या आता मर्डर या मिस्त्रीने भुवया उंचू लागल्या. प्रेमाचा दगा होऊन आशाचा खून करून मृतदेह धरणाच्या गाळात दाबून टाकल्याची थरारक कथा ऐकताच अनेकाच्या अंगावर काटा उभा राहिला. चिखली तालुक्यातील नायगावमध्ये गायकवाड कुटुंब राहते. त्यांच्या कुटुंबात मधुकर आणि किशोर हे दोघे विवाहित भाऊ आहेत. आईवडिलांच्यासह दोघे भाऊ वेगळे राहतात. मधुकर मोठा तर किशोर लहान. किशोरचे लग्न 2016मध्ये आशासोबत झालेले होते. त्याला 8 वर्षाचा मुलगा आणि 3 वर्षाची मुलगी असे 2 अपत्य आहेत. तर मधुकरलाही 2 अपत्य आहेत. किशोरजवळ बकऱ्या होत्या आणि तो मोठ्या भावासह शेती करायचा. त्यांची शेती पेण टाकळी प्रकल्पाच्या जवळ वेगवेगळ्या गट नंबरमध्ये 2 ठिकाणी होती. मधुकर आणि आशा हे दीर भाऊजय होते. या पवित्र नात्याला काळीमा फासण्याचे काम मधुकरने केले होते. मोठ्या दिराच्या मोहात तिचा पाय घसरला. 3 वर्षापूर्वी त्या दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. दोघांच्या लव्ह स्टोरीची घरात कोणालाच खबर नव्हती. दोघांचे मन एकमेकांच्या मध्ये गुंतलेले होते. मधुकरची पत्नी आणि आशाचा पती दोघे साध्या स्वभावाचे होते. त्यांचा विश्वास पायदळी तुडवत गावाजवळील मुलामुळी शिवारात असलेल्या मंदिरात आशाच्या गळ्यातील किशोरच्या नावाचे सौभाग्याचे मंगळसूत्र फेकून देऊन मधुकरने त्याच्या नावाचे दुसरे मंगळसूत्र तिच्या गळ्यात बांधून तिला कुंकवाचा टिळा लावून दोघे स्वयंघोषित पती पत्नी झाले.
तेव्हापासून आशाला नेहमीच मधुकर जवळून पैशाची आशा असायची. तिची पैशासह विविध मागण्याची आशा पुरवताना मधुकर आपली वासनेची नशा भागवत. पण हळूहळू काही दिवसाआड होणाऱ्या पैशाच्या मागणीने मधुकर चांगलाच वैतागलेला होता. पैशासाठी तर आशा आपल्यासोबत प्रेमाचे नाटक तर करत नाही ना, अशी त्याला शंका येत होती. ती पतीची झाली नाही तर आपली कशी होणार? ती आपल्याला केव्हाही दगा देऊ शकते. म्हणून आता तिच्या नेहमी त्रासातून मुक्त होण्यासाठी तिला आयुष्यातूनच मुक्त केले पाहिजे असा पक्का विचार मधुकरने केला. आशाला संपवण्यासाठी तो संधीची वाट पाहू लागला. पाहता पाहता 2 महिन्याचा कालावधी निघून गेला. रविवार दिनांक 29 जून 2025 रोजी पेरलेले शेत पाहण्यासाठी आशा शेतात आलेली होती. हीच संधी साधावी हा विचार मधुकरने केला होता. शेत बघितल्यावर 1:30 वाजण्याच्या दरम्यान ती पतीला हातानेच इशारा करून घराकडे निघाली. मधुकर रस्त्यातच होता. ती घरी निघाल्यावरही तोही निघाला. मात्र दोघेही घरी न जाता पेनटाकळी प्रकल्पाजवळ असलेल्या दुसऱ्या शेताकडे आले. मधुकरच्या खिशात एक दोरी होती. मधुकर आज आपल्यासाठी कर्दन का ठरणार याची साधी कल्पना नसलेली आशा त्याच्यासोबत चालत होती. प्रकल्पाचे बॅकवॉटर असलेल्या एका नाल्याच्या काठावरील दगडावर मधुकर बसला. समोर आशा होती. मधुकरने खिशातील दोरी आशाच्या गळ्यात टाकत तुला मारून टाकू का असं गालात हसत तिला विचारले. त्यावर ती मारा की, ती लाजतच त्याला म्हणताच अचानक काही काळाच्या आत मधुकरने तिच्या गळ्यातील दोरीचा फास घट्ट आवळला. मग मात्र आशा घाबरली. पाण्यात हातपाय मारू लागली. डोळे वटारत मधुकर ताकदीने फास आणखी घट्ट आवळत होता. काही सेकंदामध्ये आशा डोळे पांढरे करत विश्वासघातकीय मधुकरला उघड्या डोळ्याने पाहत गतप्राण झाली. मधुकरने नाल्याच्या काठावरील गाळ हाताने उपसा करून खोल खड्डा केला. त्यात मृतदेह लोटून त्यावर गाळ टाकून मृतदेह दाबून टाकला आणि तिथून निघून आला. आशा बेपत्ता झाल्याने तो साळसूदपणे तिचाही शोध घेऊ लागला. आशाचा घात करणाऱ्या मधुकरला वाटले आपले पाप धरणाच्या गाळातच दफन होईल. मात्र विश्वासघातकी मधुकरला गदाड करण्यासाठीच तो जुना गाळात खोलवर दबलेला मृतदेह आठवड्यानंतर पाण्यावर तरंगत असावा. न्यायदेवता आरोपीस काय सजा देईल ते येणाऱ्या काळात समजेल. या घटनेचा तपास पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सुनील आंबुलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अमडापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार Nikhil Nirmal, police head constable Bhagwan Shewale, Chandrashekhar Murudkar हे पुढील तपास करत आहेत. धन्यवाद.